नुकताच मराठा आरक्षणासंदर्भात मनोज जरांगे पाटील यांना सरकारनं दिलेल्या अध्यादेशानंतर सर्व महाराष्ट्रात जल्लोष साजरा करण्यात आलाय. शिर्डी येथेही सकल मराठा समाज बांधव आणि सर्वधर्मीय बांधवांनी आनंदोत्सव साजरा केलाय. तर ज्यावेळी मनोज जरांगे पाटील यांच्या आंतरवाली सराटी येथील आंदोलनाला पाठिंबा देत शिर्डी येथे 7 मराठा बांधवांनी आमरण उपोषण केले होते. सरकारला जाग आली आणि मराठा आरक्षणाचा तिढा सुटत असून जरांगे पाटील यांनी साईचरणी प्रार्थना केली होती आणि साईंच्या आशीर्वादाने आता प्रत्यक्षात आरक्षण मिळेल अशी भावना शिर्डीतील आमरण उपोषणकर्ते सचिन चौगुले यांनी दिली आहे.
काल मनोज जरांगे पाटील यांनी जे आंदोलन उभं केलेलं होतं त्या आंदोलनाला मोठ्या प्रमाणात यश आल्याचं चित्र काल निर्माण झालेलं आहे आणि सरकारने देखील त्यामध्ये जी भूमिका घेतली, खरं म्हणजे खूप वेळ त्यांनी लावला ही भूमिका घेण्यासाठी. हे खरं यश सरकारचं म्हणण्यापेक्षा हे यश मनोज जरांगे पाटलांचं आहे, कारण गेल्या 4.5 महिन्यांपासून तसा हा लढा त्यांचा खूप दिवसापासून आहे. अनेक संघटनांनी यामध्ये सहभाग दिलेला आहे, अनेक सामाजिक संघटना, अनेक मोठे मोठे नेते जे यामध्ये काम करत होते. 2016ला मराठा क्रांती मोर्चा निघाला, म्हणजे खूप अंग या आंदोलनाला आहे. परंतु जरांगे पाटलांनी जी समाजनिष्ठा ठेवत, समाजाशी एकनिष्ठ राहत जी प्रामाणिकपणे भूमिका घेतली आणि कालपर्यंत रेटत त्यांनी काल मुंबईपर्यंत तो मोर्चा घेऊन गेले आणि सरकारला गुडघ्यावर चालत येऊन त्या ठिकाणी तो अध्यादेश त्यांना सुपूर्द करावा लागला. हे मोठं यश आहे. या घडामोडीमध्ये ज्या काही घडामोडी झाल्या मधल्या काळामध्ये, वेगवेगळे आंदोलनं झाले, अनेक तरुणांनी या आंदोलनामध्ये आत्महत्या केलेल्या आहे, अनेक तरुणांवर यामध्ये गुन्हे दाखल झालेले आहे. ज्या ज्या तरुणांचे यामध्ये जीव गेलेले आहे, जे हुतात्मे या आरक्षणाच्या साठी मराठ्यांचे झालेले आहे, खरं त्यांचं देखील मोठं योगदान आहे. त्या सर्व कुटुंबांना या पुढील काळात समाजाच्या वतीनं काही मदत झाली पाहिजे. सरकारकडून ती मदत तर हक्काने भांडून घेतलीच पाहिजे, कारण सरकारच्या नाकर्तेपणामुळे त्या आत्महत्या झालेल्या आहेत, हा भाग आहेच. परंतु आमचा याच्यातला वाटा म्हणजे असा आहे की आता 1-2 महिन्यापूर्वी जे शिर्डीमध्ये आमरण उपोषण आम्ही केलेलं होतं, 6 दिवस ते आमरण उपोषण चाललं आणि अतिशय यशस्वी असं, म्हणजे शिर्डीकरांनी मोठ्या प्रमाणात त्या आंदोलनाला प्रतिसाद दिलेला होता. फक्त मराठाच नाही तर तिथले व्यावसायिक, त्याचबरोबर वेगवेगळ्या जाती धर्मातील लोक, सगळ्यांनीच मोठ्या प्रमाणात ते आंदोलन हातात घेतलं आणि कधी नव्हे ती शिर्डी बंद या आंदोलनाच्या माध्यमातून दिसली. अभूतपूर्व शिर्डी बंदचा नारा दिल्यानंतर अभूतपूर्व असं शिर्डी शहर बंद या ठिकाणी ठेवण्यात आलं. यापूर्वी अशा पद्धतीने शिर्डी बंद झालेली नव्हती आणि मला विश्वास आहे याच्यानंतर देखील अशा प्रकारची शिर्डी बंद होणार नाही. अशा स्वरूपाचं हे आंदोलन झालेलं होतं. मोठ्या प्रमाणात आम्ही शिर्डीकर त्या आंदोलनात सहभागी झालेलो होतो. 7 लोकांनी, त्याच्यामध्ये रवी गोंदकर, मी स्वतः, त्याच्यानंतर कानिप गुंजाळ, प्रकाश गोंदकर, प्रशांत रहाणे आणि अनिल बोठे असे 7 जण आम्ही त्या ठिकाणी आंदोलन केलेलं होतं. आणि खरं म्हणजे आपण योद्धे वगैरे नाही, एक समाजाशी काहीतरी आपलं ऋणानुबंध आहे, समाजाला आपलं काहीतरी देणं आहे म्हणून आम्ही ते केलेलं होतं. परंतु समाजातील अनेक लोकांनी आम्हाला, म्हणजे उद्धव महाराज असतील, रामगिरी महाराज असतील, अरुणनाथगिरी महाराज असतील, अशा संतांनी देखील आम्हाला त्या आंदोलनाच्या माध्यमातून आशीर्वाद दिले आणि आम्ही करत असलेल्या त्या प्रामाणिक कामाचं कौतुक केलं. नेत्यांचं तर कामच असतं, एखादं आंदोलन झालं, ते सक्सेस झालं की तिथे येऊन कौतुक करणं किंवा गुणगान गाणं, परंतु साधू संतांकडून अशा प्रकारचं कौतुक होणं हे आमच्यासाठी खरं म्हणजे परम भाग्याचं आहे. आणि बाबांची जी नगरी आहे, सर्व धर्म समभावाचा संदेश देणारी ही जी नगरी आहे, या नगरीतून अशा प्रकारचं आंदोलन झाल्यानंतर या आंदोलनाला यश आलेलं आहे. आमचं याच्यामध्ये एक प्राथमिक म्हणण्यापेक्षा अधोरेखित होईल असं मत असं आहे की मनोज जरांगे पाटलांना साईबाबांचा आशीर्वाद देखील पावलेला आहे. कारण ते मागील दौऱ्यामध्ये बाबांचं दर्शन घेतलं, त्यावेळेला त्यांनी बाबांनी प्रार्थना केलेली होती, त्यांनी बाबांना प्रार्थना केलेली होती की बाबा माझ्या या आंदोलनाला यश येऊ दे, आणि त्यांना ते यश आलं. सर्व धर्माच्या लोकांनी मदत केलेली होती, सर्व धर्माचे लोक सहभागी झालेले होते. तुम्ही कालच्या आंदोलनात जर पाहिलं, नगरमध्ये मदरशामध्ये मोठी व्यवस्था झालेली होती. म्हणजे बाबांचा जो सर्व धर्म समभावाचा संदेश आहे तो संदेश या आंदोलनाला तंतोतंत लागू झाला. इथं ना मराठा ओबीसी वाद आहे, ना मराठा मुस्लिम वाद आहे, ना मराठा धनगर वाद आहे, कुठल्याही समाजाचं कुठल्याही समाजाशी भांडण नाही. आंदोलन यशस्वी झालं. जरांगे पाटलांचं खरं मनापासून आभार आहे आणि वेगवेगळ्या समाजातील सगळ्या घटकांनी त्याला पाठिंबा दिला, सगळ्यांचे मनापासून आभार आहे. फक्त आता डोळ्यात तेल घालून एक गोष्ट आम्हाला सगळ्यांना या ठिकाणी लक्षात घ्यावी लागेल. जोपर्यंत प्रत्यक्ष या आंदोलनाचा जो हे आहे, त्याच्यातला जो गाभा आहे आरक्षण, त्या आरक्षणाचा प्रत्यक्ष लाभ होईपर्यंत याच्याकडे लक्ष ठेवावं लागेल. कारण स्वकीयांकडून घात होऊ नये. म्हणजे आता ते आपल्या लक्षात येईल स्वकीय म्हणजे कोण, ज्यांनी येऊन आम्हाला त्या ठिकाणी आश्वासन दिलं, अध्यादेश सुपूर्द केला. शेवटी राजकारणात कोणी श्रेय घ्यायचं आणि कोणाला श्रेय द्यायचं या वादात परत ते अडकू नये एवढी अपेक्षा आहे. ओम साहेब.